श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार मुजरा. सर्वांना स्वामी पुण्यतिथीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर अखंड नाम जप यज्ञ सप्ताह असं का म्हणतो आपण? स्वामी पुण्यतिथी असो वा दत्त जयंती असो, कारण अखंड नाम जपयज्ञ सप्ताह, कारण प्रहर अशी ही एकमेव सेवा आहे तर ती 7 दिवस 24 तास अखंड अशी सेवा चालते. तर इथे ना 6 सेवेकरी असता, 2 वीणावादन, 2 स्वामीचरित्र, 2 माळजप अशी अखंड ही सेवा चालू असते 7 दिवस. तर सकाळी 8 प्रहरे चढवल्यानंतर तर रात्री 8पर्यंत महिला सेवेकरी असतात. नंतर रात्री 8 ते सकाळी 8पर्यंत पुरुष सेवेकरी असतात. तर ह्या 6 सेवेकऱ्यांची सेवा झाल्यानंतर, यांचा टायमिंग झाल्यानंतर लगेच दुसरे 6 सेवेकरी बसतात. त्यालाच म्हणता अखंड प्रहर सेवा, अखंड नाम जपयज्ञ सप्ताह. कारण या सेवेत प्रहर ही अशी सेवा आहे की याच्यात अजिबात खंडन पडू द्यावा लागत नाही. तर कंटिन्यू आता आपलं स्वामीचरित्र वाचन झालं, 1 तासाची असो वा 2 तासाची, तेथे लगेच आपण उठण्याच्या आधी दुसरं सेवेकरी हजर असतं. तर ही कंटिन्यू अशी 7 दिवस रात्रंदिवस ही सेवा चालू असते. आता प्रहर सेवा आपले बरेच असे कोण सुखी हे प्रत्येकाच्या जीवनात अडचणी दुःख हे तर आहेच. तर आहे ना, आपला स्वामी मार्ग हा अनुभूतीचा मार्ग आहे. तुम्ही पण सेवा करा, इतरांना पण सांगा, तर शेजारी पाजाऱ्यांना, कारण प्रत्येकाच्या जीवनात अडचणी असतात. चला ताई आमच्या केंद्रात चला, तुम्ही प्रहर सेवा घेऊन बघा, स्वतः तुम्ही अनुभव घेऊन बघा. आणि खरंच सांगते, स्वामी महाराजांच्या कृपेने आपले अडचणी खरंच दूर होतात. तर बघा 12 ते 4 दिवसा ही प्रहर सेवा अशी आहे आणि रात्री 12 ते 4 पुरुष सेवेकऱ्यांची सेवा असते. तर या सेवेत जर तुम्ही भाग घेतला ना तर स्वामी महाराज तुम्ही बघा, ही सेवा करत असताना तुम्हाला अगदी म्हणजे बऱ्याच आमच्या केंद्रात पण बऱ्याच सेवेकऱ्यांना असा अनुभव आलेला आहे. तर स्वामी महाराज अगदी प्रतिमेत दिसता, कधी दिसत नाही. तर त्यावेळेस आहे ना स्वामी महाराजांची अक्षरशः भ्रमंती चालू असते, भ्रमंतीचा टायमिंग असतो. म्हणून ही नोंद आपली सरळ चित्रगुप्तच्या वहीमध्ये होत असते आणि आपले प्रश्न किती अडचणी असो या सप्ताह काळात पटकन मार्गी लागतात. म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करा. आणि यालाच आपण म्हणतो दत्तजयंती किंवा स्वामी पुण्यतिथीचा आपण प्रहर सेवेला आत्मा म्हटलेलं असतं. हो, तर ही विशेष अशी अखंड सेवा असते ना, तर याला प्रहरेचा पुण्यतिथीचा सप्ताहाचा काळाचा आत्मा म्हटले जाते प्रहर सेवेला. कारण याच्यात खंडन अजिबात पडत नाही, कारण प्रहर सेवेशिवाय सप्ताह आपला पूर्ण होत नाही. आणि खरंच सांगते, ही सेवा तुम्ही पण नक्की करा. आपल्याला जसा टाईम भेटेल तसा एक वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायणाला तुमचं जमलं नाही हरकत नाही, तुमच्या घराजवळच केंद्र असेल शेजारी पाजारी तुम्ही पण जा, इतरांना पण घेऊन जा. साक्षात दत्त महाराज दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या वेळेस आपण सेवा करतो ना 12 ते 4मध्ये आपला झोपेचा टाईम असतो दुपारी, आणि त्यावेळेस आपण झोपेचा त्याग करून जर गेलं तर स्वामी महाराज आपल्याला दर्शन दिल्याशिवाय आपले अडलेले कामं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. नक्की तुम्ही पण जा आणि या सेवेत, प्रहर सेवेत तुम्ही पण अनुभव घ्या, बघा, अनुभव घेऊन बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता आपले राहिलेले फक्त 2 दिवस, तर ह्या 2 दिवसात तुम्ही पण नक्की संकल्प करा आणि सेवा करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.